राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील भोयरे पठार गावचे सुपुत्र दत्तू कारभारी उरमुडे यांनी भारतीय सैन्य दलामध्ये चोवीस वर्ष सेवा केली. त्यांचा कौंडेश्वर सैनिक फाउंडेशन आणि ग्रामस्थांच्या वतीनं भव्य सत्कार केला गेलाय. भोयरे पठार येथील भैरवनाथ मंदिरामध्ये हा गौरव सोहळा पार पडला. दत्तू उरमुडे यांनी आपल्या चोवीस वर्षांच्या सेवेत आसाम, जम्मू काश्मीर, लखनौ, पंजाब, नाशिक, पुणे अशा विविध राज्यांमध्ये कर्तव्य बजावलं. सेवानिवृत्त झाल्यावर गावात परतल्यानंतर त्यांचं जोरदार स्वागत केलं गेलं. महिलांनी औक्षण केलं तर फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांची भव्य मिरवणूक काढली गेली. या सत्कार सोहळ्यामध्ये उपस्थित नातेवाईक, मित्रमंडळी आणि मान्यवरांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित केलं. कवडेश्वर सैनिक फाउंडेशनच्या अध्यक्षांनी आणि इतर मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत निवृत्तीनंतर कुटुंबासोबत राहून गावच्या समाजकार्यातही सक्रिय सहभागी व्हावं असं आवाहन केलंय.
देशाची सेवा चोवीस वर्ष केल्यानंतर आमचे मित्र यांना आज गावामध्ये आता सरांनी सांगितलं ऍडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. सैनिकांची मनोदशा वेगळी असते काय, मग सैनिक हा एकदम कॉन्सन्ट्रेट म्हणजे समोर जे टार्गेट टाइम केला असतं त्या टार्गेट करतं शंभर टक्के त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट असतं, इकडं तिकडं त्याचं ध्यान नसतं, त्याला काही त्याचं काही नॉलेज नसतं. गावातल्या लोकांवरती प्रति आपलं प्रेम आणि आदर असतो, त्याच्यामुळं काय होतं त्यांना समाजामध्ये समाजामध्ये मिसळायला थोडासा वेळ लागतो. तरी मी भोयरे पठारच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की हा जो आमचा सैनिक आज या याच्यामध्ये आला यांना आहे ना थोडं सांभाळून घ्यायचा प्रयत्न करा. सिव्हिल लाईफचं काहीच माहिती नसते आता, तर ह्यासाठी काय होतं, बऱ्याचशा सैनिकांना घराचे प्रॉब्लेम होतात, शाळेचे प्रॉब्लेम होतात, आपल्या रस्त्याचे प्रॉब्लेम होतात, परत सिटीचे प्रॉब्लेम होतात. त्यासाठी मी आताच आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याचे एस पी त्यांच्याशी भेटून डायरेक्ट एक ऑर्डर काढली की बुवा सैनिकांना गावामध्ये शेताच्या ह्याच्याबद्दल वगैरे काही जर त्रास होत असेल तर त्यासाठी डायरेक्ट एस पी साहेबांच्या वतीनं त्यांना सर्व प्रकारचं साधन आणि सोय देण्यात येण्यात येणार आहे. आणि काल अहिल्यानगरचे कलेक्टर डॉक्टर पंकजा आशिया यांना भेटून आम्ही एक निवेदन दिलं की सैनिकांच्या ज्या वर्ग एक दोनच्या जमिनी येतात त्या वर्ग एक मध्ये करून त्यांना त्याच्यामध्ये विकास करता शासकीय त्याचा फायदा घेण्यात यावा, त्यासाठी कालच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि लवकरच ज्या सैनिकांना ज्या जमिनी मिळालेल्या होत्या त्या वर्ग एक मध्ये करण्याचं, कन्वर्ट करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं.
त्यांचं भाग्य आहे की ते सही सलामत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि मी त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की त्यांनी यापुढील आयुष्य आतापर्यंत देशसेवेमध्ये घातलं, यापुढं गावाची सेवा, परिवाराची सेवा त्यांनी करावी आणि पत्नीला, मुलांना, आईवडिलांना थोडंसं बाहेरच्या वातावरणामध्ये घेऊन जाऊन त्यांना थोडंसं देवधर्म करावा, हे मी त्यांना सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, त्यांनी जो आणलेला पैसा आहे त्याचा ठीक परी ठीक प्रकारे त्याचा विचार करावा. पैसा ही जीवनामध्ये अत्यावश्यक गोष्ट आहे. म्हणतात ना, माल येतो ताल आहे, नाही तो बापूजी कहाल आहे. त्यासाठी पैसा आणलेला हा ठीक सांभाळावा, कोणाच्या नादी न लागता, नाही तर घे शेती कर पाईपलाईन घे बोर. कोणता शेतकरी एवढी शेती करून वर आलेला नाही.
चोवीस वर्ष सेवा करून आपल्या जीवनाचा गौरव केला आणि या सेवेमध्ये त्यांनी नर्सिंग असिस्टंट म्हणजे एक आपले डॉक्टरी पेशा ही रुग्णांची सेवा अतूट केली आहे. त्यानंतर त्यांनी आपले जीवन समाजसेवेसाठी तसेच परिवाराच्या सेवेसाठी द्यावे अशी मी त्यांना कवडेश्वर सैनिक फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि यानंतर आपल्या गावातील जे काही दिवंगत झालेले आहेत, कोणाचे आई आहेत, वडील आहेत, बहीण आहेत, यासाठी आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे. हा कार्यक्रम दरेवाडीमध्ये एक अशोकाचे झाडे, पिंपळाचे झाडे, वडाचे झाडे आणि हे असे सगळे जे पिंपळाच्या झाडाचे वैशिष्ट्य असे आहे की चोवीस तास ऑक्सिजन देतो आणि मानवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची खूप आवश्यकता आहे. आपण हा या प्रोग्राम नंतर आता कार्यक्रम वृक्षारोपणाचा घेणार आहोत. आता आलेल्या सर्व पाहुण्यांचे, आपते नातेवाईकांचे मी कवडेश्वर सैनिक फाउंडेशनद्वारे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि यानंतर छोटासा जलपान गृह ठेवलेला आहे.
आर्मीमध्ये भरती झालो आणि चोवीस वर्ष पूर्ण करून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एकतीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर झालो आणि आपल्या सिव्हिल लाईफमध्ये एंट्री केली. या सर्व कार्यकालमध्ये मी विविध ठिकाणी नोकरी केली, जसं की माझे पाहुणे, माझे मित्र, अध्यक्ष, ज्या ज्या लोकांनी इथे आपलं मनोगत व्यक्त केलं त्यांनी तर सांगितलंय, तसं Lucknow, Punjab, J and K, Assam, एम पी, नाशिक, पुणे या ठिकाणी मी hospital as a hospital staff म्हणून मी माझी नोकरी पूर्ण केली. आणि ह्या नोकरीच्या दरम्यान गावामध्ये म्हणा, आपल्या नातेवाईकामध्ये म्हणा, जे जे सर्व काही कार्यक्रम किंवा सोशल कार्यक्रम अटेंड न करता आल्यामुळे ती पण मी माझी एक खंत होती की या भाषणामधून ती पण मी खंत व्यक्त करतो. आणि ज्या ज्या माझ्या नोकरीच्या दरम्यान ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या कार्यक्रमाला येऊ न शकल्यामुळे त्यांची मी माफी मागतो. आणि इथून पुढे सिव्हिल लाईफमध्ये आल्यानंतर मी माझ्या परीने सर्वांचे सोशल प्रोग्राम किंवा इतर काही असेल ते अटेंड करण्याचा प्रयत्न करेन. एक आजच्या दिवशी मी इथं जमलेले सर्व विविध संघटनाचे अध्यक्ष जे आहेत त्यांना एक विनंती करतो. तसेच कवडेश्वर सैनिक फाउंडेशन अध्यक्ष श्री अशोक मुठे यांना मी विनंती करतो, जसा हा एक सर्व्हिसमॅन झाल्यानंतर सर्व्हिसमॅनचा इथं सत्कार सोहळा सेवापूर्ती केला जातो, तसेच आपल्या गावामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत, दहावी झाले, दहावी पास झाले, बारावी पास झाले, ग्रॅज्युएशन झालं, त्यांच्यासाठी पुढचं मार्गदर्शन असं बऱ्याच वेळेस करावं. जसं सैनिक सेवापूर्ती होते तसेच असा एखादा कार्यक्रम ठेवा की आपल्या गावातील मुलं, शेजारचे मुलं, जे शेतकऱ्याचे मुलगे आहेत, त्यांचे आईवडील शिकलेले नाहीये, त्यांच्यासाठी असे क्लास ठेवावेत, अशी एक व्यवस्था बनवावी जेणेकरून त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये बसता येईल, त्यांना विविध ठिकाणी सेवेचा लाभ घेता येईल, आर्मीमध्ये जाता येईल, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये. तर माझ्या आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने मी त्यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी हे येणाऱ्या फ्युचरमध्ये ते करावं. माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, नाते आप्तेष्ट यांचं खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाला सुभाष ठोकळ, भानुदास ठोकळ, रामदास घोडके, निळकंठ उल्हारे, महेश कारले, सुभाष गोंडाळ, कवडेश्वर सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मुठे, बबन उरुमडे, नाना वाठोळे, शंकर मुठे, रमेश गायकवाड, भाऊसाहेब उरमुडे, वैभव उरमुडे, संतोष आंबेकर, गोरख गायकवाड, लहू टकले, निलेश उरमुडे यांसह गावातील आजी माजी सैनिक, सैनिक फाउंडेशनचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.